नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण फक्त वीस रुपयामध्ये चार प्लेट पास्ता बनवणार आहोत आणि तेही कुकरमध्ये. फक्त दहा मिनिटामध्ये हा पास्ता बनवून तयार होतो. चवीला खूपच छान असा लागतो आणि कुणालाही बनवता येईल इतका सोपा हा पास्ता आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पास्ता बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम पास्ता घेतला आहे. हा लूज पास्ता मला वीस रुपयाला आणि त्यासोबत मसाल्याचं पॅकेटसुद्धा मिळालेलं आहे. म्हणजे फक्त वीस रुपयामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम पास्ता आणि सोबत पास्ता मसाल्याचं पॅकेटसुद्धा मिळालेलं आहे. अशा पद्धतीने लूज पास्ता आपल्याला बाजारामध्ये मिळून जातो. तर आता हा पास्ता आपल्याला कपाने किंवा कुठल्याही भांड्याने मोजून घ्यायचा आहे. तर बघा, दोन कप एवढा हा पास्ता भरलेला आहे. आता पास्ता करण्यासाठी आपण कुकरमध्ये एक पळी तेल टाकणार आहोत. पास्ता करण्यासाठी तेल खूप जास्त लागत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे छान असं तडतडलं की मध्यम आकाराचे बारीक कापलेले दोन कांदे टाकायचे आणि बारीक कापलेल्या पाच ते सहा लसूण पाकळ्या. आणि आता हा कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. तर बघा, आपला कांदा मस्त गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. यापेक्षा जास्त डार्क हा कांदा नाही करायचा. इथे मी लांब कापून घेतलेली तीन हिरवी मिरची आणि एक सिमला मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर पास्ता खूप कमी तिखट हवा असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, कारण पास्ता मसाल्यामध्येच तिखट असते. तर हिरवी शिमला मिरची छान मऊसर होईपर्यंत परतून घेतली. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घातला आहे. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या आणि टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायच्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, जर तुम्ही खूप कमी तिखट खात असाल तर यामध्ये हिरवी मिरची आणि लाल तिखट स्किप केलं तरी चालेल. आता टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत सगळं परतून घेतलं. आता हा पास्ता यामध्ये टाकायचा आहे. पास्ता न शिजवताच यामध्ये घातलेला आहे. पास्ता घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा, पास्ता या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे. टोमॅटो सॉस घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कुणालाही करता येईल एवढी सोपी ही पास्त्याची रेसिपी आहे आणि चवीला खूप मस्त भन्नाट अशी लागते. तर आता आपण पास्ता शिजण्यासाठी यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर आपल्याला दोन कप पास्त्यासाठी दोन कप पाणी टाकायचं आहे. यामध्ये माझ्याच्याने दुसरा कप जो पाणी टाकला तो व्हिडिओ डिलीट झाला, त्यामुळे तुम्हाला दिसला नाही. पण यामध्ये दोन कप पास्त्यासाठी दोन कप पाणी टाकायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पास्ता मसाल्याचं पॅकेट. पास्ता मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही मॅगी मसालासुद्धा वापरू शकता. आता सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या.
तर बघा, मीडियम गॅसवर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर याची पूर्ण वाफ निघून गेलेली आहे. वाफ निघून गेली की कुकर उघडून पाहायचा. वाव, तुम्ही बघू शकता खूपच मस्त असा पास्ता शिजलेला आहे, खूपच छान झालेला आहे आणि याचा मस्त असा घमघमाट इथे सुटलेला आहे. बघा, मस्त असा पास्ता इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता. अगदी खूपच कमी वेळामध्ये हा पास्ता तयार होतो. बघा, पास्ता अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. छान असा पास्ता शिजलेला आहे. तर आता हा गरमागरम पास्ता आपण सर्व करून घेऊया. फक्त वीस रुपयामध्ये चार प्लेट एवढा हा पास्ता तयार होतो आणि फक्त दहा मिनिटांमध्ये बनतो. चवीला खूपच छान असं लागतं. तर तुम्हाला आजची पास्त्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.